काल बिग बॉस मराठी सीझन पाचची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यात आपले जे केदार शिंदे आहेत ना, त्यांनी तिकडे एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे हे जे बिग बॉसबद्दल इकं- अपेक्षित कंटेस्टंटच्या व्हिडिओज युट्यूबवर टाकतायत ना, त्यांच्यापैकी कोणीही बिग बॉसच्या घरामध्ये येणार नाहीये असं ते तिकडे म्हणले. पण त्यानंतरच माझ्याकडे एक दोन नावं आलेली आहेत. आता ते किती खरे आहेत खोटे आहेत सांगता येत नाही. हे जसं की अपेक्षित कंटेस्टंटच्या अगोदरचे व्हिडिओ मी टाकले आहेत, त्याच्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हाईप बनवण्यासाठी काही कधी कधी या गोष्टी केल्या जातात. तर त्याच प्रकारे ही देखील दोन नावं असू शकतात, काय सांगता येत नाही. तर मित्रांनो, पहिले तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपली चावडी हे फक्त चॅनल प्रेक्षकांसाठी आहे. तुमचं सगळे मतं हे आपण ग्राह्य धरून त्याच्यावर खूप काही काही कष्ट करायचा प्रयत्न करणार आहोत. चला आता मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की ते दोन कंटेस्टंट कोण आहेत. तर मित्रांनो, सर्वात पहिले बिग बॉस वाल्यांनी एक तिकडे एक ते हे टाकली ती दो काय ते दोस्ती की दुनियादारी मधला एक एकदम खतरनाक असा मित्र कोण आहे हा कंटेस्टंट ओळखा पाहू. त्याच दृष्टिकोनातून एक नाव खूप जास्त पुढे आलं आहे, ते म्हणजे जितेंद्र जोशी. हो मित्रांनो, दिल दोस्ती दुनियादारी नाही, दुनियादारी मूवीमधला आपला जितेंद्र जोशी भाऊ हा बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये येऊ शकतो अशी आपल्याला खबर एक लागलेली आहे. आणि दुसरं नाव असं आहे की सिद्धार्थ जाधव. हो मित्रांनो, सिद्धार्थ जाधव हे काही छोटं नाव नाहीये, खूप मोठा ॲक्टर आहे, खूप वर्षांपासून काम करत आहे, खूप पीकवर आहे त्याच्या आयुष्यामध्ये. तर हे दोन नावं ऐकून ॲक्च्युली मी ना खूप जरा शॉक झालो होतो. मी तुम्हाला सांगत नाही की हेच येतील हेच येणार नाहीत, पण माझ्या कानावर हे दोन नावं पडलेले आहेत. कारण की पहिलं नाव तर तुम्ही कन्फर्म समजू शकता की येऊ शकतात म्हणून, कारण की त्यांनीच बिग बॉसवाल्यांनीच तिकडे एक गोष्ट टाकली होती, ती म्हणजे दुनियादारीतील दुनियेतला दोस्त, एकदम खतरनाक दोस्त ओळखा पाहू कोण, त्याच्यावरून मी तुम्हाला ती गोष्ट सांगत आहे. पण सिद्धार्थ जाधवचं मी काही सांगू शकत नाही, पण त्यांचं नाव, या दोघांचं नाव समोर आलेलं आहे. आणि काय यार, हे बिग बॉसचे मेकर्स आहेत ना, ह्यांनी यावर्षी यांची जी काय म्हणतात त्याला, जी अपेक्षित कंटेस्टंट किंवा कंटेस्टंटची जी लिस्ट आहे ना, ती एवढी सिक्रेट ठेवलेली आहे ना, कोणाला आत्ता पत्ता काय लागू दिलेला नाहीये. आणि खटाखट आपल्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं, मी युट्यूबर्सच्या व्हिडिओज बघतोय, काहीही म्हणजे व्हिडिओज बनवत आहेत, पण आम्ही लोक चर्चा करतोय म्हणून त्यांना खूप जास्त आवडतंय. तर मित्रांनो, काय खूप साऱ्या गोष्टी असतात. तुमचं काय मत आहे या दोघांबद्दल, सिद्धार्थ जाधव आणि आपला जितेंद्र जोशी? नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.